जालना महानगरपालिका निवडणुकीतील मतमोजणी दरम्यान तब्येतीबाबत पसरलेल्या अफवांवर प्रभाग क्रमांक सोळा मधील उमेदवार विनोद भाऊ उर्फ पिंटू भाऊ रत्नपारखे यांनी स्पष्टीकरण दिलंय. मतमोजणी सुरू असताना भोवळ आल्याने तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र सर्व वैद्यकीय तपासण्या नॉर्मल असून मी पूर्णपणे सुखरूप असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
तसंच काही समाजकंटकांकडून जाणीवपूर्वक खोट्या अफवा पसरवण्यात आल्याचा आरोप करत मतदारांनी दिलेला कौल मला मान्य असून जनतेच्या सेवेसाठी आपलं कार्य सुरूच राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मी पूर्णपणे सुखरूप असून प्रभाग क्रमांक सोळा मधील जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे. मला मतदान करणाऱ्या दोन हजार पाचशे एकोणसाठ मायबाप मतदारांचे मी मनापासून आभार मानतो. तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांना अभिवादन करूनच मी पुढील वाटचाल करणार आहे. मतमोजणी सुरू असताना मला भोवळ आली होती, त्यामुळे मित्रांनी मला तातडीनं कलावती हॉस्पिटल येथे दाखल केलं. तेथे डॉक्टरांनी सर्व तपासण्या केल्या असून त्या पूर्णपणे नॉर्मल आल्या. साधारण एक तासानंतर मला रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली. मात्र काही घटकांनी माझ्या तब्येतीबाबत खोट्या अफवा पसरवल्या. कमी मतं मिळाल्यामुळे मला हृदयविकाराचा झटका आला असा अपप्रचार करण्यात आला, जो पूर्णपणे असत्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या न्याय आणि हक्कासाठी संघर्ष या नीतीवर चालत जनतेच्या सेवेसाठी माझं कार्य अखंड सुरू राहील असा मला विश्वास आहे, असे देखील यावेळी ते म्हणाले.
अ, तथा ब तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, मा जिजाऊ, मा रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अगोदर अभिवादन करतो आणि माझ्या मतदारांनी मला जे मतदान केलं त्यांचेही आभार मानतो. काल काउंटिंग चालू असताना मला चक्कर आली. चक्कर आल्यानंतर तेथील माझ्या सहकारी मित्रांनी आणि प्रशासकांनी मला तेथून ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जाऊन ज कोरडे डॉक्टरांकडे नेलं कलावती हॉस्पिटलला. तिथे माझी त्यांनी सगळी ट्रीटमेंट केली, माझ्या सगळ्या तपासण्या केल्या. त्या तपासण्या केल्यानंतर माझे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले आणि एका घंट्यानंतर मला त्यांनी सुट्टी दिली. पण मी सकाळी आज जेव्हा उठलो झोपेतून, वर्तमानपत्रात मी जेव्हा बघितलं तर अफवा सगळ्या पसरवलेल्या बातम्या आल्या की मला कमी मतदान पडलं म्हणून मला हृदयविकाराचा झटका आला असं मला वर्तमानपत्रातून माहिती झाली. त्याच्यामुळं मला हा खुलासा करणं जरुरी होता की मी सुखरूप आहे आणि प्रभाग क्रमांक सोळाच्या जनतेसाठी मी सदैव त्यांच्या सेवेत हजर आहे आणि सगळ्यांचे परत एकदा मी आभार मानतो. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला पंचवीसशे एकोणसाठ मतदान दिले. परत एकदा त्या मतदार राजाचे आभार मानतो.